2 दिवसापूर्वी कर्जत तालुक्यातील पंचायत समितीमध्ये पंचायत राज कार्यशाळा हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी कर्जत खालापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांचे पुतणे प्रसाद थोरवे यांनी उपस्थित राहून उपस्थितांना मार्गदर्शन केले. वास्तविक हा कार्यक्रम तालुक्यातील सर्व ग्रामसेवक तसेच इतर शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आयोजित केलेला असताना प्रसाद थोरवे यांच्याकडे कोणतंही शासकीय पद नसताना केवळ ते विद्यमान आमदारांचे पुतणे आहेत आणि एका राजकीय पक्षाचे पुढारी आहेत म्हणूनच त्यांना या कार्यक्रमाला बोलवलं गेलं का, असा प्रश्न मी गटविकास अधिकारी आणि रायगड जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना या माध्यमातून विचारत आहे. विद्यमान आमदार असल्यामुळेच त्यांचं लांगुल चालन हे अधिकारी करत आहेत का? त्याचबरोबर शासकीय प्रोटोकॉल म्हणजेच या कार्यक्रमासाठी आमदार, खासदार, सभापती यांनी उपस्थित राहणं आवश्यक असतानाच केवळ आमदाराच्याच घरातील नातेवाईकांना पुढे करण्यात अधिकाऱ्यांनी धन्यता मानली का? आज या कार्यक्रमाची रील संपूर्ण सोशल मीडियावर व्हायरल झालेली आहे आणि निश्चितच त्या माध्यमातून कर्जत तालुक्यामधील नागरिकांमध्ये तीव्र संताप उमटत आहे आणि म्हणूनच मी कर्जत तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेसची अध्यक्षा या घटनेचा निषेध करत असतानाच या कार्यक्रमाची तसेच त्या अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी आणि जे उपस्थित अधिकारी श्री पाटील त्याचबरोबर पाठारे यांना निलंबित करण्यात यावे अशी मागणी या माध्यमातून करत आहे.